नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आहेत ना मी इथं बनवते कोथिंबीर वड्या. तर मी याच्या आधी पण आहेत ना कोथिंबीरचे धपाटे जे म्हणजे शेअर केले आहेत ना त्याच प्रकारे सगळी तीच प्रोसिजर आहे. फक्त आहेत ना मी याची इथं वड्या बनवते आणि ती प्रोसिजर जी म्हणजे कोथिंबीरचे जे आपण धपाटे बनवलेत ना ते त्याच पिठापासून बनवलेले आहेत. तर आता आपण इथं मी काय केलं आहे, मस्त अशी गावठी कोथिंबीर खूप सारी कोथिंबीर घेतली आहे आणि छान ती कापून वगैरे आणि स्वच्छ धुवून निथरून घेतली ती. आणि त्याच्यामध्ये ना चार प्रकारचे पीठ इथं आपण वापरतोय. तर आता इथं टाकलं आहे गव्हाचं टाकलं आहे, नंतर तांदळाचं टाकलं आहे, बाजरीचं पण वापरायचं आहे आपल्याला, आणि हे तांदळाचं हे आपलं बेसनचं पीठ आहेत ना ते वापरलं आणि हे बाजरीचं पीठ वापरलं. असे चार पीठ आपण वापरले तिथं. आणि ते सर्व पीठ आहेत ना असे मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता ही मिक्स पिठांची जी आपण बनवतो ना ह्या कोथिंबीरच्या वड्या इतक्या छान होतात ना आणि खायला एवढ्या टेस्टी लागतात ना, एकच नंबर बरं का. तर इथं आहेत ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला सर्व असं. आणि मिक्स केल्यानंतर आहेत ना मग आपल्याला हे बाकीचे त्याच्यामध्ये जे द दळून घालायचे मिरची वगैरे ती घ्यायची इथं आप आपल्याला. आता मी इथं काय केलं आहे, भरपूर सारा असा आहेत ना लसण घेतला आहे आणि शेंगदाणे आहेत ना असे मस्त खरपूस भाजून घेतलेत बरं का. आणि शेंगदाणे नक्की घालायचे. जेव्हा आपण जी वडी वगैरे खातो ना त्यावेळेस दाताखाली इतकी भन्नाट लागते ना, खूपच भारी लागते. आणि इथं आहेत ना हिरव्या मिरच्या घेतल्या तर आमच्या घरामध्ये ना तिखट भरपूर चालतं, तर मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तुमच्या आहेत ना टेस्टनुसार म्हणजे तुम्हाला किती तिख तिखट पाहिजे आणि किती फिक्कं पाहिजे यानुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मी थोड्याशा लाल मिरच्या पण घेतल्यात बरं का. थोडेसे लाल मिरच्या जरी वापरल्यात ना तर याची चव इतकी भन्नाट आणि खूप छान लागते बरं का. तर मग मी इथे आहेत ना छान असं घेतलं आणि याच्यामध्ये ना आपल्याला अजून चव वाढवण्यासाठी ना थोडेसे जिरे घ्यायचे आहेत आणि जिरे आहेत ना याच्यामध्ये दळायलाच घ्यायचे. दळायला घेतलेत ना पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होतात आणि त्याची टेस्ट आहेत ना अजून पण वाढते त्याने. आणि छान असं आहेत ना मी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये असं फिरून घेतले, दळून घेतले आणि दळून पण घेतले ना, जास्त बारीक नाही दळले बरं का. असं म्हणजे जे असतात ना असं दरदर असं दळून घेतले आहेत मी, जास्त असं जाड बारीक, खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, अशा प्रकारे मी इथं घेतले. आणि पूर्ण मी इथनं हे ह्या काठवटीमध्ये ह्या मिश्रणामध्ये सर्व काढून घेतले. आणि काढून घेतल्यानंतर ते बघा किती असं मस्त छान तो ठेचा वगैरे दिसतोय. आणि थोडंसं तिखट जर असलं ना याची चव एकच नंबर लागते बरं का, खूपच भारी चव लागते. म्हणून काय करायचं आहे, थोडंसं तिखटच ठेवायचं आणि असं पोट वगैरे दुखू नये, आपल्याला त्रास होऊ नये त्यासाठी ना मी इथं थोडंसं हिंग वापरलं आहे. तर बघा हिंगाने ना टेस्ट पण वाढते आणि आपल्याला ना बाकीच्या गोष्टींचा पण त्रास होत नाही आपल्याला. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण दळून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि ते ना याच्यामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स व्यवस्थित आहेत ना आता हा हे सर्व मिक्स झालं, आपण हे जो ठेचा वगैरे आपण करून घेतलं ते तिखट वगैरे आपण याच्यामध्ये घालून घेतलं आहेत ना ते तिखट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. आणि मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला हे पाणी वगैरे त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधीच नाही इथं आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मी नाही इथं बऱ्याच प्रमाणामध्ये बनवते, मला इथं जे धपाटे ते पण बनवायचे आहेत आणि इथं आहेत ना जे मला वड्या बनवायच्या आहेत ना त्याच्यासाठी पण तर मी तर अडीच एक चमचे असं मी मीठ घालून घेतलं आहे. तर भरपूर आहे, तर त्यानुसार म्हणजे मी माझ्या क्वांटिटीनुसार घालून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्यायचे आहेत. आणि छान असं आहेत ना मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे. आणि याला आहेत ना जास्त पाण्याची गरज पडत नाही, कारण कोथिंबीरचं पाणी होत असतं. आधी काय करायचं, असं कुसभरून व्यवस्थित मळून घ्यायचं बरं का. आणि व्यवस्थित कुसभरून मळलं की नंतर आपल्याला आहेत ना जर लागलं ना असं वाटलं आपल्याला त्यात किती पाणी घालायचं आहे, नंतर मग आपल्याला पाणी घालून घ्यायचं. तर इथं काय केलं आहे, आधी जर भांडं आपण धुवून घेतलं होतं त्याच्यामध्ये जी मिरची वगैरे लागली होती ना ती मिरचीचं पाणी याच्यामध्ये सर्व घालून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहेत ना आपल्याला इथं पाणी हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथं आहेत ना हे पाणी घालताना ना जास्त आपल्याला असं घट्ट वगैरे बिलकुल पण करायचं नाही बरं का पीठ, कारण की याच्यामधनं आहेत ना आपल्याला दोन प्रकार बनवायचे. म्हणजे एक ती कोथिंबीरीचं धपाटे बनवायचं, म्हणजे जे आपण पराठे वगैरे जे पण तुम्ही जे ज्याला नाव देत असाल, जे बोलत असाल, आमच्या इकडे तर कोथिंबीरीचे दशम्या पण बोलतात आणि धपाटे पण बोलतात, तर ते पण बनवायचे आहेत ना. मग दोन्ही पिठांचा आपल्याला विचार करून करायचं आहेत ना, तर याच्यासाठी पीठ आहेत ना थोडंसं पातळच लागतं, घट्ट बिलकुल पण चालत नाही. म्हणून आहेत ना थोडंसं असं पातळच पीठ मळायचं आहे, छान मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं एकत्र वगैरे असं करून घेतलं व्यवस्थित की मग काय करायचं आहे ते मळून घ्यायचं आहे सर्व, एक असा गोळा होईल ना असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हवं तेवढं पाणी ना हळूहळू असं घालून घ्यायचं, एकदम पण बिलकुल पाणी घालायचं नाही आहे, मग आपल्याला अंदाज कळत नाही आणि इथनं ते जास्तच होऊन जातं. मग जास्त झालं की परत त्याच्यामध्ये पीठ वगैरे असं घालत होतं, मग ते वाढत वाढत चालतं. त्याच्यापेक्षा आहेत ना मळतानीच काय करायचं माहिती आहे का, थोडं थोडं पाणी जसं लागेल ना असं पाणी घालून आपल्याला मग व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. आता हे बघा मी इथनं थोडं थोडं जसं जसं पाणी मला लागेल तसं तसं मी पाणी घालून आणि इथं इथनं एकदम परफेक्टली मी दाखवते. इथं कुठेही तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवलीत ना ही वडी तरी पण अजिबात पण चुकणार नाही. तर छान असं मी सर्व हे मिक्स करून आणि इथनं असं व्यवस्थित मी बनवून घेतलेत बरं का. आणि बनवून घेतल्यानंतर इथनं इथं मी हे पीठ सगळं असं मळून घेतलेत. आणि मळून घेतल्यानंतर इथनं इथं मी एक ताट घेतलं आणि त्या ताटाला इथनं असं थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर आपल्याला आता वड्या बनवायच्या आहे म्हणून इथनं मी तुम्हाला सांगते ह्या वड्या कशा बनवायच्या त्या. तर तुम्ही दुसऱ्या पण प्रकारे आपण ढोकळ्याचं वगैरे असतं ते त्याच्यामध्ये पण बनवू शकतात, पण ज्यांच्याकडे नाही येत ना त्यांच्यासाठी ना एकदम सोपी पद्धत सांगते. ते एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये ना तेल लावून घेतलं थोडंसं की मग येत ना हा असा गोळा घ्यायचा आहे काढून आपल्याला आणि याच्यामध्ये छान असं थापून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही मी इथनं जास्त असं पातळ पण नाही मळलं आहे, जास्त घट्ट पण नाही मळलं आहे, म्हणजे ह्या प्रकारे मी पीठ करून घेतले. तर याचं आपल्याला आहे ना तुम्ही जे आपण असं गोल वगैरे करून घेतो बघा तसं वाफवून घेतो त्या प्रकारे पण वाफवून घेतलं तरी चालतं, पण मी इथनं पूर्ण असं आहेत ना हे प्लेन असं पूर्ण थापून घेते, पूर्ण या ताटामध्ये असं थापून घेतल्यानंतर येत ना मगच आपल्याला आता हे वाफायला द्यायचं आहे, ठेवून द्यायचं आहे. तर छान असं मी इथं येत ना एकसारखं असं व्यवस्थित हाताने एकसारखं करून घेतलं तसं म्हणजे थापून घेतलं होतं ह्या प्लेटमध्ये. आणि प्लेटमध्ये थापलं ना की काय करायचं आहे आपल्याला, एक गॅसवर येत ना कढई ठेवायची. कढई ठेवली गॅसवरती की त्याच्यामध्ये येत ना खाली असं वाफ वाफवण्यासाठी ना थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक येत ना आपल्याला जी कढी वगैरे असतात ना ते ठेवायचं. आता तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर मी इथे काय केलं आहे, आधी व्यवस्थित छान असं थापून घेतलं आहे आणि थापून घेतल्यानंतर येत ना हे बघा.
इथं आहेत ना आपल्याला वरतून ना ते तीळ वगैरे घालून घ्यायचे, कारण की ते दिसायला पण छान दिसतात बरं का तीळ, आणि खायला पण खूप छान लागतात. तर मी इथनं आता इथं व्यवस्थित इथनं हात वगैरे स्वच्छ असे धुवून पुसून वगैरे घेतलेत आणि इथनं मग बाकीची प्रोसिजर करते. तर होतं काय माहिती आहे का, आपल्याला जर स्वतःला जर व्हिडिओ वगैरे बनवायचा असतात ना तर भरपूर म्हणजे ॲडजस्ट वगैरे करायला लागतं, सगळ्याच गोष्टी करायला लागतात त्याच्यामध्ये. तर मग मी काय केलं, इथं आहेत ना कढई घेतली, कढईमध्ये पाणी घातलं आणि इथनं त्याच्यावरती ना एक अशी कढी ठेवली होती बघा, हे अशी कढी ठेवून घेतली आहेत. आणि ही कढी ठेवून घेतली की मग आपल्याला याच्यावरती ना आता हे जे ताट आहेत ना ते ताट ठेवायचं आहे. मी गॅस चालू करून घेतला आणि गॅस चालू करून घेतल्यानंतर आहेत ना मग मला आहेत ना ही प्लेट ठेवायची होती. तर थोडंसं पाणी आहेत ना आपण असं गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम करून झालं की मग इथं आहेत ना आपण ह्या ताटावरती आपल्याला हवे तेवढे आहेत ना तीळ पण घालून घ्यायचे. तर तीळ जर घातले ना दिसायला पण छान दिसतात आणि आहेत ना आपल्या शरीरासाठी पण तीळ खाल्लेलं खूप चांगलं असतं. पण याच्यामध्ये ना दिसायला तर एकच नंबरवर का इतक्या छान वड्या दिसतात ना ह्या, खूपच भारी. मला येत ना तर मी एक विसरून गेले की आधी ना जेव्हा आपण जे पीठ हे घातलं ना ताटामध्ये त्यावेळेस पण खाली पण येत नाही याच्यामध्ये थोडंसं तीळ घालायला हवे होते, पण तेव्हा विसरली होती मी. पण तुम्ही जेव्हा कराल ना तर नक्की खाली पण तीळ घालून घ्या, नंतर ते पीठ त्याच्यावर ते ते पूर्ण असं व्यवस्थित असं एक सारखं करून घ्या आणि नंतर परत वरती असं घालून आणि मग ते वाफायला ठेवून द्यायचे. आता मी इथनं इथं बनवलं होतं सगळं काही व्यवस्थित छान आणि इथनं झूम करून दाखवत होती मी तुम्हाला की म्हणजे जवळून असं दिसलं पाहिजे या प्रकारे, तर म्हणून मी जवळून असं दाखवत होती. आणि हे बघा छान असं इथं येत ना मी कढई ठेवून घेतली आणि कढई ठेवल्यानंतर इथनं त्याच्यामध्ये ही ताट ठेवून घेतलं आणि ताट ठेवल्यावर ते त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवताना असं ठेवायचं आहे ना याच्यावाली अजिबात पण वाफ बाहेर नाही गेली पाहिजे, म्हणजे छान शिजतं ते आणि छान होतं असं. आता आहेत ना मी आधी असं पालथं ठेवून बघितलं पण त्याच्यामध्ये ते बसत नव्हतं, कढई जरा मोठी होती. आणि मग मी ना परत व्यवस्थित असं करून घेतलं आणि इथनं त्याच्यावरती हे ताट असं व्यवस्थित छान ठेवून घेतलं. तर हे बघा इथं आहेत ना तर ते ताट आधी घेतलं तर ते छान काही बसत नव्हतं, म्हणून परत मी इथनं दुसरं ताट घेतलं तर हे एकदम परफेक्टली बसतं बघा. म्हणजे एकदम असं बाहेर पण नाही निघालं, आतमध्ये पण नाही गेलं. असं करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदा बघून घ्यायचं आहे की कोणतं ताट बसतं. आणि याच्यावरती ना असं वजन ठेवून दिलं आहे मी खलबत्ता, तुम्ही ज जे तुम्हाला वजन ठेवायचं आहे ना ते वजन ठेवून द्यायचं. आणि हे बघा वाफवल्यानंतर येत ना बघा किती छान दिसतंय बघा. आणि आपोआप समजतं बरं काय बघा असं कडाने सुटायला लागलेत बघा, म्हणजे लगेच कळतं आपल्याला की झालं येत म्हणून हे. आणि जर नाही कळालं ना तर चाकू याच्यामध्ये आतमध्ये असं घालून बघायचा, जर लटकलं तर समजायचं की झालेलं नाही आहे, आणि नाही लटकलं ना तर समजायचं झालेलं आहे. तर हे बघा एकदम छान झालेलं आहे. हे दोन शाईन यायचे बघण्याचे, एक ते कडा सुटतात आणि दुसरं हे असं हे होतं म्हणजे झाल आपला चाकू याच्यामध्ये घातला की ते समजतं. आणि लगेच इथनं इथं वड्या आपल्याला कापून घ्यायचे आहे. आणि खूप झटपट पद्धत आहे बरं का, एकदम झटपट होतात आणि टेस्टी तर एकच नंबर, इतकी छान टेस्ट लागते ना. तुम्ही सात आठ दिवस ह्या वड्या अशाच जरी ठेवल्यात ना अजिबात पण खराब होत नाही बरं का. आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा थोडंसं तव्यावर ठेवून फ्राय म्हणजे असे थोडंसं कडक करून खाऊ शकतात तुम्ही आणि काहीच होत नाही त्याला, अशा जरी खाल्ल्या तरी काहीच होत नाही त्याला. म्हणून आहेत ना ह्या ह्या प्रकारे तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा बरं का, खूपच छान होतात ह्या वड्या. हे बघा मी अशा मस्त छान त्या अशा कापून घेतल्या आहे सर्व असं. आणि त्या वड्या बघा किती छान झाल्या आणि फुगल्या पण एवढ्या आहेत ना, ते पीठ पण इतकं छान फुगलं आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर असल्यामुळे आहेत ना याची टेस्ट एकच नंबर लाव लागते, अप्रतिम बरं का, खूपच छान. तर हे बघा इथं आहेत ना आता हे झालं होतं आणि मी काय केलं होतं माहिती आहे का, इथं कढई ठेवली होती आणि कढईमध्ये आहेत ना तेल घालून घेतलं होतं. म्हणजे आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या होत्या. फ्राय करून झाल्यानंतर आहेत ना मग तुम्हाला मी दाखवते. आता इथं एक तर मी याच्यावरती गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्याच्यात हवं तेवढं तेल घालून घ्यायचे. तुम्ही शालो फ्राय पण करू शकता आणि डीप डीप फ्राय पण करू शकतात किंवा अशाच थोडासा तडका देऊन येत ना थोड्याशा अशा त्याच्यावरती फ्राय करून पण घेऊ शकतात. तर मी हे बघा ह्या प्रकारे सगळ्या वड्या अशा कापून घेतल्या आणि ह्या आहेत ना पलटी करून घेतल्या होत्या. बघा किती छान अशा एकदम मस्त झालेल्या होत्या बघा ह्या वड्या. जेवढ्या दिसायला छान दिसत होतात ना ह्या, तेवढ्या खायला पण त्यांची चव येत नाही, एकच नंबर होती हा, एकदम भन्नाट चव लागते याची खायला. तर हे बघा आता इथे आहेत ना आपलं हे कापताना आणि बाकीची बा तयारी करता करता येत ना आपलं तेल पण छान तापलं गेलं आहेत. आणि तेल तापल्यानंतर येत ना छान असं मी काय केलं, त्या का वड्या आहेत ना फ्राय करून घेतल्या आहेत. तर जास्त तेल गरम पण नाही करायचे, जास्त थंड पण नाही ठेवायचे, मीडियम तेल ठेवायचे. जर जास्त कडक जर झालं ना त्यात व वड्या फक्त बाहेरून ब्राऊन होतील आणि आतमध्ये तसेच कच्च्या राहतात. म्हणून काय करायचं, एकदम मीडियम तेल घ्यायचे आणि छान याच्यामध्ये होऊ द्यायचे व्यवस्थित. उल आलटी पलटी करत आहेत ना असं छान ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर खूपच छान कलर पण येतो आणि खायला तर एकच नंबर, म्हणजे सांगायची पण गरज नाही, एवढ्या भारी होतात बरं का ह्या खायला, अप्रतिम लागतात, एकच नंबर. तर हे बघा ह्या छान अशा मस्तपैकी मी याच्यामध्ये तळून घेत होती आपल्या कढईमध्ये. तर खूप छान त्यांचा आकार पण खूप छान झाला होता आणि एकदम मस्त वाफल्या गेल्या होत्या बरं का. तर ह्या प्रकारे खरंच नक्की करून बघा. बघा किती छान अशा मस्तपैकी आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. त्यांचं कलर, टेक्चर आणि परत ते जे तीळ वगैरे लावलेत ना ते तर आहा क्या बात आहे, म्हणजे खात पाहता क्षणीत ना खायची इच्छा होते बरं का. अशीच टेस्टी आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता नेक्स्ट नेक्स्ट रेसिपीमध्ये.